अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami Samarth Maharaj की जय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. चला तर आपण आज आपल्या कुलदेवतेची सेवा कशी करायची, कुलदेवता आणि कुलदेवीच्या पूजनाचे काय फायदे आहेत हे आपण आज बघणार आहोत. तुम्ही तुमच्या कुलदेवतेची नेहमीच उपासना करता का? कुलदेवतेची सेवा कशी करावी याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का? जर माहीत नसेल तर मी तुम्हाला आज कुलदेवतेची सेवा कशी करायची हे सांगणार आहे. पहिला आपण कुलदेवता म्हणजे काय हे जाणून घेऊ. कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या शब्दांनी बनला आहे. कुलाची देवता ती कुलदेवता. ज्या देवतेची आपण उपासना केल्यावर आपल्या आयुष्यात काहीच अडचणी येत नाहीत, आपला संसार सुखाचा होतो. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी आपण त्यांना कुलदेव म्हणतो. म्हणजेच बघा, उदाहरणार्थ ज्योतिबा, खंडोबा हे आपले कुलदेव आहेत. आणि जेव्हा ती स्त्री देवता असते म्हणजे तेव्हा त्यांना आपण kuldevi म्हणतो. म्हणजेच महालक्ष्मी, तुळजाभवानी, सप्तशृंगी, तुळजाभवानी हे आहेत. ही म्हणजे आपली कुलदेवता आहे. ही झाली आपली कुलदेवतेची प्राथमिक माहिती. आपण कुलदेवतेची सेवा करणे का गरजेचे आहे हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. आपल्या कुलदेवतेची सेवा म्हणजेच आईची सेवा करणे. रोज आपण आपल्या कुलदेवतेचे स्मरण केले पाहिजे, कुलाचार उपासना केली पाहिजे. आपल्या कुलदेवतेची पूजा आपण आपल्या कुटुंबात सगळं सुरळीत चालावं यासाठी आपण आपल्या कुलदेवतेची उपासना करणं आवश्यक असतं. मुलांचं शिक्षण असतील, लग्न असतील, आपल्या घरातील आजारपण असतील, या सर्व मागे बऱ्याचदा अडचणी येत असतील तर कुलदेवतेची उपासना कुलाचार सुरळीत होत नसेल तर ही कारणे असू शकतात. आपल्या कुलाची आई, आपल्या कुलाचा देव पावलोपावली आपल्या कुटुंबाचं रक्षण करीत असतात. म्हणून आपल्या कुलदेवतेची उपासना ही होणं तितकंच आवश्यक आहे. बरं, त्यांची सेवा उपासना कशी करावी? फार काही करता आलं नाही तरी चालेल, पण या चार गोष्टी तुमच्या आयुष्यात नक्की करा आणि त्या करायलाच हव्यात. आणि त्यातली पहिली गोष्ट बघा, मी आज तुम्हाला सांगणार आहे. आपल्या कुलदेवतेची मूर्ती, टाक किंवा फोटो यापैकी एक आपल्या देवघरात असायलाच पाहिजे आणि त्याची नेहमी भक्तिभावाने पूजा करायला पाहिजे. म्हणजे आपल्या मंदिरात एकतरी फोटो हवाच. फोटो नसेल, मूर्ती किंवा फोटो असायलाच हवा. त्याची ज्या दिवशी त्यांचा वार असेल, मंगळवार, शुक्रवार, त्या दिवशी त्यांना अभिषेक करून कधी कधी आपण कुंकुमार्जन पण करू शकतो, अशी सेवा करायची आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे कुलदेवीच्या मंत्राचा जप. म्हणजे बघा, आपली जी kuldevi आहे तिच्या आपण कमीत कमी एक माळ तरी जप करायचा आहे. तर बघा, तुमची कोणतीही kuldevi असेल तरी त्या देवीचा एक मंत्र असतो. तुम्हाला माहीत नसेल तर मी उदाहरणार्थ सांगते. बघा, जर तुळजाभवानी देवी असेल तर ओम तुळजाभवानी देवे नमः असा मंत्राचा जप कमीत कमी एक माळ तरी करावा. जर महालक्ष्मी असेल तर ओम महालक्ष्मी दैवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि जर कोणाला आपली कुलदेवताच माहीत नसेल तर त्यांनी काय करायचं आहे, तर बघा, श्री कुलदेवताय नमः श्री कुलदेवताय नमः असा जप करायचा आहे. तर बघा, त्यानंतर तिसरी गोष्ट सांगणार आहे मी आज तुम्हाला, कुलदेवतेच्या वारी उपासना करायची आहे. म्हणजे काय करायचं आहे बघा, तर जी सौभाग्यवती स्त्री असते तिनं काय करायचं आहे, जो आपला मंगळवार आहे किंवा शुक्रवार आहे, देवीचा वार आहे, त्या दिवशी आपल्याला उपास करायचा आहे. तर पूर्ण जर असं केलं, जर आपण उपास केला तर आपल्या पूर्ण कुटुंबाला तो लाभदायक ठरतो. जर तुम्हाला कुलदेवीचा वारच माहीत नसेल, हे दोन्ही वार मंगळवार आणि शुक्रवार आपल्या देवींचे वार आहेत, तर ह्या दोन्ही वारांपैकी एक की मंगळवार किंवा शुक्रवार तुम्ही देवीची उपासना करू शकतात. शेवटची गोष्ट म्हणजे बघा, वर्षातून एकदा संपूर्ण कुटुंबासोबत आपल्या कुलदेवीच्या दर्शनाला जायचं आहे आणि सुवासनी स्त्रीने तेथे गेल्यावर आपल्या देवीची खणा नारळाने ओटी नक्की भरायची आहे. म्हणजे आपल्या प्रगतीसाठी, आपल्या उन्नतीसाठी ज्या देवीची उपासना आपल्याला आवश्यक असते अशा कुलातच आपला जन्म होतो. उदाहरणार्थ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, तुळजापूर येथील भवानी माता त्यांची कुलदेवता आहे. त्यांची मनोभावे उपासना त्यांनी केलेली आहे, म्हणूनच त्यांना देवीच्या कृपेने त्यांना हिंदवी स्वराज्य स्थापन केलेले आहे. मग मैत्रिणींनो, तुम्ही पण तुमच्या कुलदेवतेची उपासना करताय ना, तर ह्या चार गोष्टी नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री कुलदेवताय नमः लिहायला विसरू नका. अशाच माहितीपूर्वक गोष्टीसाठी श्री Swami Samarth चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री Swami Samarth.